आता बऱ्याच आम्हाला शेतकऱ्यांचं तक्रारी येतात, फोन येतात का बुवा नेमकं तुमच्या मेथीमध्ये असं काय आहे का बुवा तुमची मेथीचं बियाणं थोडंसं महाग आहे, तर एवढं महागाचं बियाणं घेतलेलं परवडतं का? तुम्ही तर दोन्ही बियाणं वापरून झाले, तेवढं म्हणजे परवडतं.
हो, गणिताला पण फरक आहे आणि तिच्यामध्ये याच्यामध्ये एवढा फरक पण नाही.
अच्छा, रेटमध्ये एवढा डिफरन्स नाही.
डिफरन्स नाही रेटमध्ये. हो,
ठीक आहे,
कोणी पण बॉम्बे सुपरचंच बियाणं वापरलं पाहिजे,
कोणी पण बॉम्बे सुपरची बियाणं वापरलं पाहिजे.
बियाणं वापरलं पाहिजे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील धालेवाडी गावामध्ये. तर पुन्हा एकदा आपण मेथीच्या सुंदर अशा एका प्लॉटवर आलोय. तर ह्या मेथी पिकाविषयी अधिक माहिती आपण शेतकरी दादांकडून जाणून घेऊया. तर नमस्कार, आपला परिचय द्या, आपलं नाव, कुठल्या गावात आपण?
नमस्कार. किरण दशरथ कोकणे, गाव धालेवाडी, जुन्नर, पुणे.
कोकणे, गाव, तालुका, जिल्हा. ओके, मोबाईल नंबर काय आपला?
9309863641.
ओके, तर तुम्ही आधी कुठल्या कंपनीची आणि कुठली मेथी केलेली आहे?
कस्तुरी मेथीचं 30 किलो बियाणं आणलेलं पहिलं, म्हणलं 1 एकर करायची होती, म्हणलं तेवढ्यासाठी संध्याकाळचा ट्रॅक्टर आला पेरायला, तिच्यात 30 किलो याच्यामध्ये 11 सारं झालं.
अच्छा, हां हां हां, बर
11 साऱ्यानंतर परत मी 30 किलोची आणली डॉलर म्हणून.
बर.
डॉलरची मेथी याच्यामध्ये फरक लय फरक दिसला पेरल्यानंतर.
काय फरक म्हणजे नेमकं काय फरक मला नेमकं काय माहिती फरक म्हणजे
उतारायला पण एक दिवस ती लेट उतारली.
एक दिवस लेट उगली.
हो, आणि कस्तुरी मेथी एक दिवस लवकर उतरली.
बर, किती टक्के म्हणजे जर्मिनेशन याचं समजा 90%, 95%, 80% किती होतं आणि याचं किती होतं? काय एकसारखंच होतं?
याचं 90% होतं, याचं 70% होतं.
हां, त्याचं 70 म्हणजे उताराला पण थोडीशी कमी झाली, त्याच्यामुळे गळीताला पण थोडासा फरक होणार.
हो हो, कमी. हा,
बरं, ठीक. तर मला एक मेन प्रश्न हा पडलाय, तुम्ही असं काय केलं म्हणजे निम्मी मेथी बॉम्बे सुपरची केली कसुरी आणि निम्मी तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीची टाकली, असं का झालं म्हणजे काय केलं असं काय केलं?
काय झालं, दुपारनंतर आमचं ठरलं मेथी पेरायचं.
हां, बर,
बोर साहेबांक गेलो कारखाना फाट्यावर, त्यांच्या दुकानात गेल्यानंतर त्यांना म्हणलं डॉलरचं बी द्या.
हां हां हां
ते म्हणले कस्तुरी मेथी पेरून बघा एकदा, त्यात मर नाही काय नाही.
हां हां हां,
म्हणलो त्याचे काय आपल्याला शक्यता नव्हती, म्हणजे गॅरंटी नव्हती, भीती वाटत होती.
गॅरंटी नाही, भीती वाटते, ते थोडंसं बी पण महाग.
हो, बी पण महाग आणि आपण डॉलरचं बी कधीच पेरलेलं नाही.
हां, वापरलेलं आहे बॉम्बे सुपर.
मग हे पहिलं बॉम्बे सुपरचं डॉलरचं बी पेरलेलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला माहीत होतं थोडीशी मरवती पण उगवण क्षमतेला पण आणि सगळ्यालाच पण.
हां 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 हां, चांगली आहे बाकीची. हां
पण बॉम्बे सुपरचं बी आणल्यानंतर त्यात पण लय फरक दाखवला.
हां
बोर साहेबांनी दिलं तर त्याला म्हणलो मी लय भारी बियाणं दिलं,
हां, बरं, त्यामुळे तुमचा फायदा झाला तिथे.
फायदा झाला गणिताला पण आणि याला पण, व्यापाऱ्याला दाखवलं पण
हा, म्हणजे गळीताला फायदा झाला आणि व्यापारात. आणि मग त्याच्या पुढे तुम्हाला समजा बाकीच्या काय काय गोष्टी जाणवल्या का दोन्ही म्हणजे ह्या मेथीमध्ये आणि ह्या मेथीमध्ये दुसऱ्या कंपनीच्या मेथीमध्ये काय फरक जाणवला महत्वाचा?
काडीमध्ये पण आणि काळुखीमध्ये आणि पारेदार मेथी, कस्तुरी मेथी.
हां, अच्छा अच्छा, पालेदारी चांगला पाला आहे,
हो, हा, आणि गणिताला पण फरक आहे व्यापारी.
गळीताला पण फरक आहे, कारण आता तुमचं काढणी चालू आहे.
हो,
व्यापाऱ्याचं काय म्हणणं आलं नेमकं?
व्यापारी आल्यानंतर म्हणलाय हिच्यामध्ये लगेच फरक दाखवला, वाढीला पण आणि काळोखीला पण.
बर. हां. बर. मग त्याच्यात
तो त्याने डायरेक्ट म्हणला ही वेगळी आहे, ही वेगळी आहे.
हां. बर.
त्याला म्हणलं एकच आहे, तो मला नाही ही वेगळीच आहे.
हां. अच्छा. बर. मग आता समजा बाकी मेथी पिकाला तसे बऱ्यापैकी एक दोन कॉमनच आजार आहेत, त्याच्यातले मरे रोग असेल, तुमचं जर्मिनेशनची एक मोठी अडचण असेल, तर ह्या दोन्हीपैकी समजा तुम्ही सांगितलं जर्मिनेशन तर चांगलं झालं, मर रोगाला कसं वाटलं तुम्हाला?
हो. हिच्यामध्ये मर काहीच नाही झाली, काहीच नाही पा.
अजिबात नाही मर? बर. दुसऱ्या मेथीमध्ये हां थोडीशी मर झाली.
आणि डॉलरमध्ये तिच्यामध्ये थोडीशी मर झाली. हो.
म्हणजे हा एक मुख्य फरक तुम्हाला जाणवला.
हो.
आणि तुम्ही जसं सांगितलं वाढ चांगली होती, काळोखी चांगली होती.
हो, आणि गळीताला पण काडीमध्ये पण जास्त आहे.
पण आता मेथीमधला बऱ्याच शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचा आग्रह असतो का लाल कोरीची पाहिजे.
कस्तुरी मेथी.
लाल कोर आहे तेवढी चांगली जाणवली तुम्हाला?
हो, लाल कोर चांगली.
लाल कोर चांगली आहे, फरक आहे, उत्पन्न चांगले आहे,
हो, आणि फरक आहे. हो, बरेच जणांनी बघितल्यावर लगेच डिफरन्स दाखवला.
हां, डिफरन्स दाखवला.
हो.
तर आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे का, म्हणजे हा ह्या मेथीमुळं म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणजे आर्थिक कसा फायदा झाला बा, काय वाटलं तुम्हाला? व्यापाऱ्यांनी पसंती दिली का?
हो, व्यापारी आल्यानंतर त्यांनी पहिले मला रेट कमी सांगितलेले, त्याच्यानंतर त्यांनी बघितल्यानंतर रेटमध्ये पण इकडचे म्हणले बदल आहे, त्याच्यामुळे 2 रुपये त्यांनी वाढून पण दिले.
हां.
आणि हो.
बॉम्बे सुपरची मेथी असल्यामुळे तुम्हाला भाव चांगला, थोडासा चांगला मिळाला,
हो, आणि तिच्यामध्ये पण ती म्हणले वेगळी तरी आता याच्यामध्ये इथं वाढून तुम्हाला. आणि बाजार काहीच नव्हते, बाजार 7 रुपये.
वाढून देतो. बाजार 7 रुपये.
हा, 7 रुपयापर्यंतची बार हायेस्ट.
मग आज तुम्हाला हा सगळा संपूर्ण प्लॉट कितीला दिला तुम्ही?
सगळा 25,000ला दिला 1 एकरचा.
एक एकरचा 25 रुपये दिला.
हो, बाकीचे म्हणलेले काय फक्त बॅचचे पैसे देऊ.
अरे बापरे, तसा तुमचा फायदा झाला, म्हणजे खर्चावरचा निघून काहीतरी 2 रुपये मिळाले तुम्हाला.
हो, फायदा झाला. हो.
बरं. मग आता मग
वाढीला पण आणि सगळ्याच याला फरक आहे, गणिताला पण.
पण मग आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला सांगाल? तुम्ही परत जर तुम्हाला भाजी करायची असेल, तुम्ही भाजी करणार का?
हो.
नक्की?
हो.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना तुम्ही, का ही भाजी का केली पाहिजे?
ही भाजी गणिताला पण चांगली, काडीत पण चांगली आणि काळोखीला पण चांगली.
काळोखीला पण चांगले, रोगाला बळी पडत नाही लवकर, मर काहीच होत नाही.
हा. हो, काहीच नाही, मर काहीच नाही,
बरं, चालतं, ठीक आहे, धन्यवाद.
100% उतारे. नमस्कार.